नमस्कार आणि महत्त्वाचे अपडेट्स पाहूया. मध्य रेल्वेच्या मुंबई हावडा लोह मार्गावर वसलेले आणि पूर्व विदर्भातील महत्त्वाचे शहर म्हणून ओळखले असलेल्या मूर्तिजापूर शहराचे रेल्वे स्थानक मूर्तिजापूर जंक्शन असे नामाधीनात मिरवते. आता पुनर्विकास होऊन त्यांचे रूप पालटले आहे. मात्र रेल्वे प्रशासनाचा लेखी थांब्या संदर्भात ते कमालीचे दुर्लक्षित आहे. मिरवायला जंक्शन असले तरी दररोज जाणाऱ्या 65 गाड्यांपैकी केवळ 9 गाड्या या स्थानकावर थांबा घेतात. एकेकाळी पाण्यासाठी या स्थानकावर थांबणाऱ्या मात्र प्रवाशांचे वावडे असणाऱ्या गाड्या आता पाण्यासाठीही थांबत नाहीये. प्रवाशांना वाकुल्या दाखवत ताशी 120च्या वेगाने निघून जातात. दररोज जाणाऱ्या 65 गाड्यांमध्ये काही आठवडी बाय विकली तर काही थ्राईस इन वीक आहेत. मात्र या स्थानकावर केवळ 9 गाड्या थांबतात, त्यातील 5 पॅसेंजर आहेत. म्हणजे थांबणाऱ्या एक्सप्रेस गाड्या केवळ 9च आहे. नुकत्याच झालेल्या पुनर्विकासामुळे स्थानक चकाचक असले तरी गाड्यांची मात्र वाणवा इथे पाहायला मिळते. अवैध दलालांकडून अव्वाच्या सव्वा पैसे देऊन सहज तिकीट उपलब्ध होते. खासदार अनुप धोत्रे यांनी काही दिवसांपूर्वी या स्थानकांच्या लोकार्पण सोहळ्यात बोलताना शकुंतला नावाने परिचित यवतमाळकडे जाणाऱ्या लोहमार्गाचे ब्रॉडगेजमध्ये रूपांतर झाल्यानंतर या स्थानकावरील थांबे वाढतील असा विश्वास व्यक्त केला होता. त्यासाठी त्यांना पुढाकार घेऊन हे विनाविलंब घडवून आणावे अशी ही अपेक्षा प्रवाशांमधून आता व्यक्त होत आहे.